नमस्कार, Katha book Marathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. श्रावणानिमित्त महादेवांचे तोडगे आणि उपाय. उत्तम आरोग्यासाठी शिवलिंगावर रोज दूध अर्पण करा. दीर्घ आयुष्यासाठी महामृत्युंजय मंत्र 108 वेळा जपा. पापक्षालनासाठी शिवलिंगावर गंगाजल वाहा. सुखसमृद्धीसाठी तांदळाच्या पाण्याने अभिषेक करा. धनलाभासाठी कमळाचं फूल अर्पण करा. व्यवसाय वृद्धीसाठी सोमवारी गरिबांना अन्नदान करा. नोकरीसाठी रोज रुद्रसूक्तचा जप करा. विवाहासाठी 16 सोमवारचं व्रत करा. प्रेमसौख्यासाठी शिवलिंगावर पांढरी फुले वाहा. कौटुंबिक एकतेसाठी पांढरी फुले अर्पण करा. सौभाग्यासाठी बेलपत्रावर केसर लावून अर्पण करा. सौख्यासाठी बेलपत्रावर मध लावून ते अर्पण करा. संकटमोचनासाठी आकड्याची पत्री अर्पण करा. शत्रुनाशासाठी धतुराचं फूल अर्पण करावं. वाईट शक्तीपासून संरक्षणासाठी भस्म शिवलिंगावर अर्पण करा. अडथळे दूर करण्यासाठी सोमवारला दीपदान करावं. भय दूर करण्यासाठी रुद्राष्टकाचं पठण करावं. पितृदोष शांतीसाठी काळे तीळ अर्पण करावेत. बुद्धिवाढीसाठी नारळाच्या पाण्यानं अभिषेक करावा. आरोग्यासाठी मधाने अभिषेक करावा. मानसिक शांतीसाठी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. आत्मबलासाठी शिवमहिम्न स्तोत्र पठण करा. पुण्यप्राप्तीसाठी पानपोई लावा. पर्यावरण शांतीसाठी वृक्षारोपण करा. आध्यात्मिक उन्नतीसाठी रात्री शिवध्यान करा. मनोकामनेसाठी बेलपत्रावर ओम नमः शिवाय लिहून ते अर्पण करा. रोगमुक्तीसाठी शिवलिंगावर ऊसाचा रस वहा. आयुष्यवृद्धीसाठी दररोज गाईला गवत द्या. पुण्यवृद्धीसाठी मंदिरात तुपाचा दिवा लावा. पापमोचनासाठी प्रदोष व्रत करा. मनोकामना पूर्णतेसाठी श्रावण सोमवारी रुद्राभिषेक करा.
श्रद्धावृद्धीसाठी श्रावण महिन्यात 108 बेलपत्र चढवा. शांतीसाठी घरात ओम नमः शिवाय चा ध्वनी लावा. अध्यात्मनासाठी एकमुखी रुद्राक्ष धारण करा. ध्यानसिद्धीसाठी पंचाक्षरी मंत्र ओम नमः शिवाय 11 माळा जपा. पुण्यवृद्धीसाठी अनाथ आश्रमात फळं द्या. सत्प्रेरणेसाठी गरीब विद्यार्थ्यांना पुस्तके द्या. पुण्यबळासाठी पक्ष्यांना धान्य द्या. दारिद्र्यनाशासाठी श्रावणात पाणी आणून शिवाला अर्पण करा. मोक्षप्राप्तीसाठी महाशिवरात्रीला जागरण करा. दृष्टनाशासाठी उडी म्हणजे भस्म अर्पण करा. सौख्यासाठी घरच्या देवघरात शिवचालिसा वाचा. नोकरीतील प्रगतीसाठी सोमवारला गोडधोड द्या. शिक्षणात यशासाठी पांढरी फुले वाहा. वंशवृद्धीसाठी बेलपत्रावर मध केसर लावून ते अर्पण करा. प्रसन्नतेसाठी शिवाची आरती सकाळ संध्याकाळ करा. पुण्यफळासाठी श्रावणात रुद्राभिषेक करा. घरातील वाद टाळण्यासाठी बेलपत्रावर मध लावून ते अर्पण करा. बुद्धिज्ञानासाठी झोपण्याआधी शिवध्यान करा. अंतःकरण शुद्धीसाठी दररोज ओम नमः शिवाय जप करा. सर्व पापक्षालनासाठी सोमवारला उपवास करा. सर्व मनोकामना पूर्णतेसाठी शिवलिंगावर पंचामृताचा अभिषेक करा. ही माहिती आवडली असेल तर चॅनेलला लाईक अँड सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.